एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ पूर्व येथील नगरपालिकेच्या पार्किंगमध्ये चोरांनी अवघ्या वीस सेकंदात चोरी केल्याचा प्रकार समोर आलाय. या दोन चोर पार्किंगच्या केबिनमध्ये येऊन केबिनमध्ये असलेला टेबलचा ड्रॉवर उघडून रोकड तसेच मोबाईल लंपास केलाय. दरम्यान ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून या प्रकरणी पोलिसांमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. अंबरनाथ पूर्व स्टेशन परिसरात असलेल्या पार्किंगमध्ये सुरक्षा रक्षक हा पहाटे तीनच्या सुमारास केबिनमध्येच खुर्चीवर गाढ झोपला होता. सुरक्षा रक्षक गाढ झोपला याची खात्री झाल्यानंतर हे दोन भुरटे चोर तिथं आले आणि त्यांनी टेबलच्या ड्रॉवरमध्ये हात टाकून रोकड आणि मोबाईल घेऊन लंपास झाले. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून रात्रीच्या सुमारास पोलिसांची पेट्रोलिंग वाढवण्याची मागणी जोर धरू लागली आहे. दरम्यान शिवाजीनगर पोलीस ठाण्यात या चोरी संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आता सीसीटीव्हीच्या आधारे या चोरांचा शोध घेत आहेत.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.